आंतरवालीत प्रचंड गोंधळ, मनोज जरांगे फडणवीसांच्या बंगल्याकडे निघाले. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे आंतरवाली सराटीमध्ये प्रचंड आक्रमक झालेले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासाठी devendrafadnavis प्रयत्न करत असून त्यांना माझा बळी हवा आहे असा आरोप जरांगे यांनी केला आहे. तसेच मी आता फडणवीसांच्या बंगल्यासमोर जाणार असून माझा जीव घ्या असं म्हणत मनोज जरांगे थेट व्यासपीठावरून खाली उतरले आहेत. मला संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणत प्रचंड आक्रमक झाले आहेत. जरांगे यांची आक्रमक भूमिका पाहता गावकऱ्यांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच जरांगे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे सध्या आंतरवाली सराटीमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी आजच्या बैठकीत फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू नये यासाठी फडणवीस यांच्याकडून षडयंत्र सुरू आहे. त्यांच्याकडून मला फसवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. माझा बळी घ्यायचा असेल तर मी स्वतःच फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जातो. फडणवीस यांना आयुष्यातून उठवून टाकेन असंही जरांगे म्हणाले आहेत. विशेष म्हणजे व्यासपीठावरून उठून जरांगे थेट मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. विशेष म्हणजे त्यांना थांबवण्यासाठी गावकरी आणि आंदोलक यांनी विनंती केलेली आहे. मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. तसेच जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मुंबईकडे निघाले मनोज जरांगे यांना भोवळ आल्याने काही अंतरावर थांबले असून गावकऱ्यांकडून रुमालाने हवा देण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच तुमची प्रकृती ठीक नाही, त्यामुळे तुम्ही पायी चालू नका अशी विनंती गावकरी करत आहेत. सध्या आंतरवालीत मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळत आहे. शेकडो नागरिक जरांगे यांच्यासोबत रस्त्यावर आहेत. रस्ता मोकळा करून दिला जात आहे.
devendrafadnavis, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलोय तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या असताना एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना आरक्षण करून येणार सगळ्या सोयऱ्यांची नसता देवेंद्र फडणवीसचा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे. मी तुझ्या सागर बंगल्यावर आलो. मला चालता येत नाही. मला काय समाजाने इकडे निर्णय दादांनी भावांनी मला माहिती आहे, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही. मला काठारी हातात धरायला लवकर. माझ्या कमरेचा बेल्ट मी काय फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे ना तर घे. मी यायला सागर बंगल्यावर म्हणजे पोलीस यंत्रणा माझ्या विरोधात गोळ्या घालायला वापरणार तो वापरू, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या अंमलबजावणी करण्याशी हटत नाही. तुझा मराठी काळा मोडून काढणार, दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा काळा मी मोडणार. निघालो मुंबईला, तुझा सागर बांगल्यावर तुला तू तिथं नाही राहता.
शांत राहा.
एक बावन मराठ्याला संपवायला निघाला devendrafadnavis.
तुम्ही हळूहळू बोला पाटील थोडस.
याचे पोलिसाला येले मला गोळ्या घालायला लावल्यात ना. आलो सागर बघल्यावर तो गोळ्या घाल मला. तू कसा ओबीसीतून आरक्षण देत नाही बघत. मला संपितो.
शांत राहा.
मराठे संपणार म्हणे, याला संपवा आधी. मराठी आत्ता भेटेत, याच्यामुळं मराठी आपल्याला भ्यायला. तो मला संपवतो गोळ्या औषध देऊन सलाईल बोलतो. तू पोलिसाकडून गोळ्या घालणार आहे. पोलिसाला सांगतो मी निपटितो, याचा बळी घ्या, याला मारा, मी निपटून घेतो म्हणतो. कोर्टाचा आम्ही सन्मान केलता, शांततेत आंदोलन केले तरी आमच्या लोकांवर काल गुन्हे केलेच का म्हणून केले का? मी आता देवन परिस्थिती कसा देत नाही. मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण होतं, तो सलाईन घेऊन डॉक्टरांच्या हाताने मला औषध देणार आहे किंवा पोलिसांच्या हाताने माझं एन्काउंटर करून गोळ्या घाल, त्याला माझा बळी घ्यायचा. तो म्हणतो की काटा आहे आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आणि आपल्या मधला काटा आहे. हे आरामखोर पोरग हे फुटू शकत नाही. याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला. याला याचं काम करून टाका, याला बदनाम तरी करा. तू बदनाम करतो मला, तो एन्काउंटर करणार आहे माझं. आलो तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे, नाही तर मग मी काही करील, माझी गाडी अडवू नका मराठी.
हो, घेतो घेतो पाटील.
Bureau report, SBN Marathi, Antarwali Sarati.